जे अल्पवयीन मुलं वाहन चालवतात, टू व्हीलर चालवतात, बरेचदा फोर व्हीलर चालवतानासुद्धा मिळून येतात. तर या अल्पवयीन मुलांनी वाहन विदाऊट लायसन वाहन चालवू नये याकरिता आम्ही मागच्या वर्षी एक मोहीम राबवलेली होती. त्याच्यामध्ये साधारणतः जवळपास 20 गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत आणि याच्यामध्ये जे त्यांचे पालक आहेत, पालकांच्या विरुद्धसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये पालकांनासुद्धा आरोपी बनवलेलं आहे. आणि यामुळे जे अल्पवयीन मुलं वाहन चालवतात याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये कमतरता आल्याचं दिसून येत आहे आणि अशीच मोहीम आम्ही यावर्षीसुद्धा राबवणार आहोत. तरी सर्व नागरिकांना आणि पालकांना वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे विनंती आहे की आपल्या मुलांना तुम्ही वाहन चालवायला देऊ नका की जेणेकरून अपघात होतील आणि जर समजा वाहन चालवताना मिळून आल्यास त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतील, त्याच्यामध्ये पालकांनासुद्धा आम्हाला आरोपी बनवावं लागेल. म्हणजे तुम्हाला यामध्ये MV act कलम 199A प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल करतो आणि याच्यामध्ये 3 वर्षापर्यंत शिक्षा किंवा 20,000 रुपयापर्यंत द्रव्यदंड अशी शिक्षा त्याच्यामध्ये लागू शकते. त्यामुळे सर्व पालकांनी आपल्या अल्पवयीन मुलांना कृपया वाहन चालवायला देऊ नये की जेणेकरून त्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये आणि अपघात होऊन विनाकारण त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन त्यांचं शैक्षणिक इतर जे भविष्य आहे ते खराब होऊ नये, याकरता पालकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या मुलांना, अल्पवयीन मुलांना वाहन चालवायला देऊ नये.